नमस्कार मित्रांनो, आजपासून स्टार प्रवाह वाहिनीवर लपंडाव ही मालिका सुरू झाली आहे. तर या मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊया. तर मालिकेत कुल्फी सखीला आवाज देत असते. ती म्हणत असते, सखी दीदी, सखी दीदी. तेव्हा घरातील नोकर तिला समजावून सांगतात की जास्त ओरडू नको, नाहीतर सरकारांना नाही आवडणार. कुल्फी तेवढ्यात कुल्फीची आई तिथे येते. कुल्फीची आई उर्मिला तिला सांगते की ओरडू नको, सरकारांना हे नाही आवडणार. तर कुल्फी म्हणते की आवडेल त्यांना, कारण आज सखी दीदीचा वाढदिवस आहे ना, त्या नाही चिडणार. ती पुन्हा एकदा सखी दीदी असा हाक मारते आणि तेवढ्यात सखी तिथे येते. सखी ही खूपच खुश असते. कुल्फी तिच्या रूम मध्ये येते आणि तिला हॅपी बर्थडे विश करते. तर सखीला मात्र आज तिचा वाढदिवस आहे आणि तोही 21वा याचा खूप आनंद झालेला असतो. माझी आई मला प्रेमाने जवळ घेणार, माझ्या आयुष्यातली सगळी दुःख दूर होणार आणि आई माझ्यावर खूप प्रेम करणार असा विश्वास तिला वाटत असतो. कुल्फी तिच्या डोळ्यातील पापणी हातावर ठेवून तिला विश मागायला सांगते. कुल्फी तर सखी एकानंतर एक, माझी आई माझ्याशी प्रेमाने वागायला हवी, तिने मला मिठीत घ्यायला हवं, हीच विश मागते. आईच्या अवतीभोवतीच तिचं संपूर्ण आयुष्य फिरत असतं. तर दुसरीकडे सखीची आई म्हणजे सरकार ही दुसऱ्या रूममध्ये ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असते. तिचा घरात खूप दरारा असतो, सगळेच तिला खूप घाबरतात. ती ऑफिसला जायला तयार होते, तेवढ्यात उर्मिला तिथे येते आणि उर्मिला सरकारचं खूप कौतुक करते. सरकार तुम्ही खूप छान दिसताय, तुम्ही खूप सुंदर दिसताय असं म्हणून ती तिची स्तुती करते आणि तिला पिण्यासाठी अल्कलाईन वॉटर देते, बीटरूटचा ज्यूस देते आणि तुमचं सौंदर्य असंच अबाधित राहील असंही तिला सांगते. सरकार तयार होऊन बाहेर जायला निघते तर उर्मिला लगेच ड्रायव्हरला सांगते, लवकरात लवकर गाडी काढा, सरकार ऑफिसला जायला निघाल्यात. सखी हे सगळं काही तिच्या रूम मधून ऐकते आणि लगेचच आपल्या आईला भेटण्यासाठी बाहेर पडते. आई आज मला प्रेमाने विश करेल असं तिला वाटत असतं, पण सरकार काहीच न ऐकता पुढे पुढे चालत राहते. तेव्हा सखी तिच्या मागे आई आई अशी हाक मारत असते, पण उर्मिला तिला समजावून सांगते की तुला माहितीये ना, सरकारांना आई म्हटलेलं आवडत नाही, त्यांना सरकार म्हणून हाक मार. तर सखी तिला समजावून सांगते की आई आज माझ्यावर नाही चिडणार, आज माझा 21वा वाढदिवस आहे ना. सखी आई आई अशी हाक मारत असते, पण सरकार मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करून घराबाहेर पडते. तर इकडे सरकारचा धीर हा बाहेर तिच्यासाठी उभा असतो आणि तो फोनवर बोलत म्हणत असतो की मॅडम आत्ताच इथे येतील, सगळ्या मीडियावाल्यांना बोलावून ठेव. तो गाडीचा दरवाजा उघडतो आणि म्हणतो, वहिनी आत बसा. तर सरकार चिडूनच म्हणते की तुला नाती गोंजारत बसायची का बिझनेस करायचा आहे.
कितीदा सांगितले तुला वहिनी नाही तर सरकार म्हणायचं, दार उघड असं म्हणून ती तिच्या धीराला दार उघडायला सांगते. ती गाडीत बसते आणि तिथून निघून जाते. सखी बाहेर येते आणि सरकारला आई आई अशी हाक मारत असते. सखीचा सगळा आवाज सरकारला जातो, पण सरकार दुर्लक्ष करून तिथून निघून जाते. तर सखी खूपच दुःखी होते आणि रडू लागते. त्याच वेळेस मोहिनी तिथे येते आणि म्हणते, पुन्हा एकदा तुझ्या आईने तुला दुखावलं ना, किती वेळा समजावून सांगितलंय, तिला तुझी किंमत नाहीये. सखीला खूप वाईट वाटत असतं, आज माझा वाढदिवस आहे, आई अशी माझ्याशी नाही वागणार, आज ती बदलेल, ती मला प्रेमाने जवळ घेईल असं सखीला वाटत असतं. त्यामुळे मोहिनीला सुद्धा तिची खूप काळजी वाटते आणि तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. उर्मिला सखीला सांगते की सरकाराने तुझ्यासाठी खूप मोठा इव्हेंट ठेवलाय ऑफिसमध्ये आणि तुला सुद्धा बोलावलंय, तू लवकर रेडी हो आणि ऑफिसला जा. हे ऐकून सखीला खूप आनंद होतो आणि ती म्हणत असते की मला माहिती होतं आई माझ्यासाठी नक्कीच खूप मोठी पार्टी ठेवेल, म्हणून ती रेडी होण्याचा विचार करते. ती मोहिनीला सांगते की पाहिलं का, माझ्या आईने माझ्यासाठी मोठा इव्हेंट ठेवलाय, बर्थडे पार्टी ठेवली, मी आता तिच्या साडीपासून तयार झालेला मस्त माझा फेवरेट ड्रेस घालणार आणि तोच ड्रेस घालून मी जाईल. माझी आई आधी अशी नव्हती, पण जेव्हापासून बाबा गेलेत ना तेव्हापासून ती बिझनेस वुमन बनली, त्यामुळे ती अशी वागते, पण ती आता बदलेल असा सखीला विश्वास असतो. तेव्हा सखी तिच्या आईच्या साडीपासून बनलेला एक सुंदर ड्रेस घालते. ड्रेसमध्ये ती तर खूपच सुंदर दिसत असते. आईला मी नक्कीच आवडेल, आज आई मला प्रेमाने जवळ घेईल असं ती कुल्फीला सांगते. कुल्फी सुद्धा खूप खुश असते. तर इकडे सरकार तिच्या ऑफिसमध्ये पोहोचते. तिथे खूप लोक जमलेले असतात, न्यूज चॅनल मीडियावाले आलेले असतात. तेव्हा मीडियावाले विचारतात की मॅडम आज तुम्ही कोणता इव्हेंट ठेवलाय? तर सरकार म्हणते की तुम्हाला लवकरच कळेल, प्रत्येक गोष्ट ही वेळेवर झाली तरच बरं वाटते आणि तुम्हाला सुद्धा योग्य वेळी समजेल असं म्हणत ती इव्हेंटसाठी पुढे जाऊ लागते आणि धीराला विचारते की ती येते की नाही, केक मागवलाय की नाही. तेव्हा धीर सांगतो की हो, दोन्ही गोष्टी येत आहेत. तर इकडे सखी छान तयार होते आणि बाहेर येते. मोहिनी तिचं खूप कौतुक करते. त्याच वेळी सखीचा काका तिथे येतो. तो काका उर्मिलाचा नवरा असतो. सखीचा काका सांगतो की या घरात माझ्यासाठी एक नियम आहे, एकतर सरकार जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत मी माझ्या बेडरूमच्या बाहेर नाही निघायचं. सरकार घराबाहेर गेले की मी माझ्या रूमच्या बाहेर निघू शकतो. ते ऐकून उर्मिला तर खूपच चिडते. तर काका सखीचं खूप कौतुक करतो. तो सखीला बर्थडे विश करतो.
सखी काकांचा आशीर्वाद घेते. काका तिला समजावून सांगतो की तुझ्या आईकडून आज जास्त अपेक्षा ठेवू नको आणि आजचा दिवस एन्जॉय कर. तर सखी सांगते की आईने माझ्यासाठी एक मोठी पार्टी ठेवली, मी तिथेच चाललीये. काका तिला ऑल the best wish करतो. तर दुसरीकडे एका चाळीत साईबाबांचा कार्यक्रम सुरू असतो. तिथे एक दुकानदार दर्शन घेण्यासाठी येतो. तर तेथील माणसं त्याच्याकडे वर्गणी मागतात आणि वर्गणी द्यावी लागेल असं सांगतात. पण हा माणूस वर्गणी देण्यासाठी नकार देतो. त्याच वेळेस एक माणूस तिथे येतो आणि तो साईबाबांचे गोडवे गाऊ लागतो. तो म्हणतो, साईबाबा तुमच्यामुळेच हे सगळं काही झालंय. तुम्ही माझ्या आयुष्याचं सोनं केलंय, सोनं. तुमच्यामुळेच आज माझ्या एकाची इतके दुकानं झालेत. तो माणूस विचारतो की हे तुम्ही काय बोलताय? तर तो दुसरा माणूस म्हणत असतो की तुम्हाला काय सांगू, 2020 साली मी इथे आलो होतो, वर्गणी दिली तेव्हा फक्त माझं एकच दुकान होतं, पण आज माझे 5-5 दुकानं झाली आणि तेही 5 वर्षात. हा दुकानदार तर खूपच लालची असतो आणि तो म्हणत असतो की मला सुद्धा दुकानं करायची आहेत असं म्हणत तो चक्क 2025 रुपयांची वर्गणी देतो आणि तिथून निघून जातो. तर तो दाढी मिशा लावलेला माणूस खोटं बोलत असतो, तोच या मंडळाचा सदस्य असतो. तो दुसरा तिसरा कोणी नसून या मालिकेचा नायक म्हणजे कान्हा असतो. तो ते सगळं गेटअप उतरवतो आणि साईबाबांना नमस्कार करतो. तेवढ्यात तिथे तिची मावशी येते आणि त्याला समजावून सांगते की असं खोटं बोलून लोकांकडून वर्गणी घेणं चुकीचं आहे. पण त्याला काही पटत नाही, हीच योग्य पद्धत आहे असं तो सांगतो. तर इकडे सखी सरकारच्या ऑफिसमध्ये इव्हेंटमध्ये पोहोचते. आपल्या आईने आपल्यासाठी एवढा मोठा इव्हेंट ठेवलाय असं सखीला वाटतं आणि ती खूप खुश होते. तेव्हा ती या इव्हेंटमध्ये पोहोचते. तर इकडे सरकार आपल्या इव्हेंट बद्दल सगळ्यांना सांगत असते की नेमका हा इव्हेंट आहे तरी काय. सोहळा 21 वर्षांचा असं या इव्हेंटचं नाव असतं. सखीला वाटतं की आपल्या आईने आपल्या बर्थडेसाठीच हा इव्हेंट ठेवलाय, त्यामुळे तर ती खूपच खुश होते आणि हा सोहळा पाहताच ती आई अशी सरकारला मोठ्याने हाक मारते. सगळे मीडियावाले सगळे कॅमेरे सखीकडे पाहू लागतात, सखीचे फोटो घेऊ लागतात. पण सखी इथे आली हे पाहून सरकारला मात्र जबर धक्का बसतो. सखी आपल्या आईकडे धावत जाते, आपल्या आईला मिठी मारणार इतक्यात सरकार तिचा हात पकडते आणि तिच्यावर चिडूनच म्हणते की तू इथे का आली, माझा हा प्रोग्राम खराब करण्यासाठी का? तुला इथे का बोलवलंय आणि कुणी बोलवलंय?
हे ऐकून मात्र सखीला मोठा धक्का बसतो आणि तिला समजतं की हा वाढदिवसाचा कार्यक्रम नाहीये, आपल्या आईने आपल्यासाठी कोणतीही पार्टी ठेवलेली नाहीये. त्यामुळे ती तर खूपच दुःखी होते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखी साईबाबांच्या कार्यक्रमात पोहोचणार आणि तिथे गेल्यानंतर ती साईबाबाला नमस्कार करून म्हणते, हे देवा, मला दुसरं काहीच नकोय, मला फक्त माझी आई परत दे, मला तिचं प्रेम हवंय, तिने मला प्रेमाने तिच्या खुशीत घ्यायला हवंय, अशी ती साईबाबांना विनवणी करते. पण त्याच वेळी साईबाबांचा जो मंडप असतो तो खाली कोसळतो. तेवढ्यात कान्हा तिथे पोहोचतो आणि सखीचा जीव वाचवतो. त्याच वेळी सरकार तिथे पोहोचतात आणि या कान्हावर खूपच चिडतात. सरकार त्या कान्हाला म्हणत असतं की तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या जीवाला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं, माझी मुलगी कोण आहे हे तुला माहिती का? तेव्हा हा कान्हा सरकारला मात्र चांगलंच सुनावतो आणि तो म्हणतो की आम्हीच तिचा जीव वाचवलाय, हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा आणि अशी घटना कुठेही घडू शकते. त्यामुळे तर सरकार